हॅलो फ्रेंड्स, Laxmi blouse डिझाईन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी इथं ब्लाऊज पीसवर तुम्हाला खूप छान डिझाईन दाखवणार आहे. तर उंची घेतली मी साडे चौदा, रुंदी आहे अकरा. ब्लाऊज पीस मी कट करून घेतला आहे. शोल्डर आहे साडेपाच, मोंढा आहे सहा, अडीच इंच गळ्यावर मार्किंग करून घ्यायची आहे. दहा इंचावरती एक मार्किंग करायची आहे. चौकोन करून घ्यायचा आहे. गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. आता बाहेरच्या साईडला एक एक इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. मार्किंग आपल्याला डार्क करून घ्यायची आहे. आता आपल्याला कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. कॅनव्हास पेपरवर ही मार्किंग डार्क करून घ्यायची आहे आहे तशी. आता आपल्याला कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा आहे. बाहेरच्या साईडला मी कट करून घेत आहे कॅनव्हास पेपर. आतल्या साईडला कट करायचा आहे. आता मी इथे साडीचा कपडा घेतला आहे. थोडासा आपल्याला साडीचा कपडा कट करून घ्यायचा आहे. कॅनव्हास पेपर त्याच्यावरती ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची आहे. कॅनव्हास पेपरच्या सगळ्या साईडला शिलाई करून घ्यायची आहे व्यवस्थित.
आता आपल्याला अस्तर आणि मेस मेन ब्लाऊजचा कपडा एकावरती एक ठेवून कमरेच्या साईडने शिलाई करून घ्यायची आहे. सरळ अशी टीप मारून घ्यायची आहे. आता कपडा आपल्याला सरळ करून दाबटीप देऊन घ्यायची आहे कमरेच्या साईडला व्यवस्थित अशी व्यवस्थित कपडा पकडून कमरेच्या साईडला दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता मी सगळीकडे शिलाई करून घेतली आहे. मधोमध आपल्याला कट द्यायचा आहे आणि कॅनव्हास पेपर जो कपड्यावर आपण जॉईन केला होता तो उलट्या साईडने ठेवायचा आहे. पिनअप करून घ्यायचा आहे दोन्ही साईडला. मधोमध शिलाई करून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. पुन्हा रिटर्न शिलाई करायची आहे. आता कॅनव्हास पेपरच्या साईडनी शिलाई करून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची आहे. पिना काढून घ्यायच्या आहे आणि कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा आहे. थोडा थोडा कपडा सोडून आपल्याला कट करून घ्यायचा आहे इथं. आता आपल्याला याला कट देऊन घ्यायचे आहे छोटे छोटे. सरळ करून टिप मारून घ्यायची आहे व्यवस्थित अशी.
खूप छान डिझाईन तयार होते. आता आपल्याला गळ्याच्या साईडनी दापटीप द्यायची आहे. मी इथं दोरी लावून घेत आहे. दापटीप देऊन घ्यायची आहे पूर्ण गळ्याला. दोरी लावून घेत आहे. माझ्याकडे रेडीमेड दोरी आहे ही. आता आपल्याला गळ्याच्या साईडने लेस लावायची आहे. तर मी इथं त्रिकोणी लेस घेतली आहे. व्यवस्थित अशी गळ्याच्या साईडने लेस लावून घ्यायची आहे. खालच्या साईडला दुमतून घ्यायची आहे लेस. लेसला डबल शिलाई करून घ्यायची आहे दुसऱ्या साईडनी. व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची आहे लेसला. आता मी दुसऱ्या साईडला लेस लावून घेत आहे. दुसऱ्या साईडनी पण डबल शिलाई करून घ्यायची आहे लेसला. खाली कमरेच्या साईडला दुमतून घ्यायची आहे लेस. व्यवस्थित अशी डबल शिलाई करून घ्यायची आहे लेसला. आता मी इथं चार चार इंचाचा कपडा घेतला आहे. आपल्याला याचे लटकन बनवायचे आहे.
त्रिकोणी आकार देऊन असा लटकन बनवून घ्यायचे आहे. आता मी इथे दोन्ही लटकन बनवून घेत आहे. डबल शिलाई करून घ्यायची आहे लटकनला. आता आपल्याला मणी लावून घ्यायचे आहे. मी इथे मणी लावून घेत आहे. व्यवस्थित असे मणी लावून घ्यायचे आहे. मी पूर्ण मणी लावून घेतले आहे. तुम्हाला ही ब्लाऊज डिझाईन कशी वाटली लाईक, शेअर अँड कमेंट नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.